गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण एक नवीन छान घटक बघणार आहोत. हा घटक आपल्याला आयुष्यभर उपयोगाला येईल. म्हणजे कसा, परीक्षेपुरता नाही की आता समजून घेतलं परीक्षा संपली परत सोडून द्यायचं असं नाही. घटक आपण असा समजावून घेऊ जो तुम्हाला सतत उपयोगी पडेल. हे माप, याच्यामधलं मापन आणि याच्यातले एकक तुम्हाला सतत फायद्याचे आहे. बघा, आज आपण या घटकाचा पहिला भाग बघत आहोत. सोप्या भाषेत सांगायचं तर आपण मोजायला शिकणार आहोत, मापन करायला किंवा मोजायला शिकणार आहोत. ठीक आहे, मोजणे याचे आपण जवळजवळ चार ते पाच भाग करणार आहोत. ठीक आहे, हा घटक दुसरी पासून बघितला तरी काय हरकत नाही, दुसरी, तिसरी, चौथी, पाचवीच्या विद्यार्थ्यांना उपयुक्त आहे. बघा, हाच घटक आपण इयत्ता पाचवी आणि चौथीसाठी जो केलेला आहे स्वतंत्र गणिताच्या ह्याच्यामध्ये, त्याचे देखील सहा ते सात भाग आहेत. सहा ते सात भाग केलेत. घटक थोडा मोठा असतो, प्रत्येक वस्तू मोजण्याचं माप वेगळं असतं. म्हणजे काय, बघा आता एखादं कापड मोजायचं ना, कापड मोजणं तर त्याला वेगळ्या पद्धतीची पट्टी माप वापरतात, बरोबर. त्याच्यानंतर जर दूध मोजायचं असेल तर दूध मोजायला जे माप असतं ते वेगळं असतं समजा, बरोबर आहे. त्याचं मापन ते लिटरमध्ये असतं. आपण सगळं पाहणार आहोत. त्याच्यानंतर जर वजन मोजायचं माप असलं तर तराजू काट्यामध्ये ते ठोकळे असतात बघा, त्याचं माप असतं, त्या ठोकळ्यांचं जे वजन आहे ते सुद्धा आपण पाहणार आहोत. म्हणजे मग हे पाचशे ग्राम वगैरे असतं बघा, पाचशे ग्राम आहे की नाही. तुम्ही साखर, दूध, त्याच्यानंतर रवा, पोहे मोजायला गेलात तर ते ग्रॅम मध्ये वजन असतं, अर्धा किलो, किलो ह्याच्यामध्ये. आणि हे जे आहे हे शंभर मिली किंवा पाचशे मिली लिटर हे लिटर मध्ये असतं. लिक्विड पातळ पदार्थ हे लिक्विड मध्ये लिटर मध्ये मोजले जातात, तर घट्ट पदार्थ, स्थायू पदार्थ हे ह्याच्यामध्ये ग्रॅम मध्ये किंवा किलोग्रॅम मध्ये मोजतात. ठीक आहे, की ग्रॅम मध्ये आपण हळूहळू समजावून घेऊ, फक्त सुरुवात करतो. आणि कापड जे आहे हे सेंटीमीटर, मीटर आणि मिलीमीटर मध्ये मोजतात. ठीक आहे, घटक अजिबात अवघड नाही, अजिबात अवघड नाही. ह्याची बेरीज वजाबाकी काहीच अवघड नाही. पहिल्यापासून व्यवस्थित समजून घ्या, पुन्हा कधीच अडचण राहणार नाही. ठीक आहे, छोट्या गोष्टीपासून सुरुवात करू. कोणत्याही गोष्टीची सुरुवात ही सोप्याकडून अवघडाकडे जात असते. ओके, बघा आता आपण तुमच्याकडे कंपासमध्ये जी पट्टी असेल ती समोर मी धरलेली बघा, येतंय लक्षात, ही कंपास मधली पट्टी. ह्याच्यामध्ये शून्यापासून सुरुवात केली की जे पहिलं माप आहे ना बारीक, ते मी आता काढतोय फळ्यावर. बघा इथं ही पट्टी काढतोय, ही पट्टी मी अशी काढत आहे.
हा इथं शून्य आहे, तुमच्याकडे पट्टी काढा, कंपास मधले व्हिडिओ पॉज करून उघडा. इथून शून्य, त्याच्यानंतर एक दोन तीन चार आणि पाच, पाच लाईन मारल्यात बारक्या. ठीक आहे, पुन्हा सहा सात आठ नऊ आणि दहा, दहाला एक टाकलेला आहे, एक हे माप आहे दहा नंतर. पुढं एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा, दहाला दोन टाकलाय. अशा दहा दहाच्या ह्याच्या नंतर त्याच्यावरती काही माप आहेत, तुम्ही आता ते पट्टीवर बघू शकता. मला काय सांगायचे ते बघा. हे जे सर्वात लहान माप आहे ना, शून्यापासून हे छोटस या दहाच्या मधलं, हे आहे मिलीमीटरचं. किती आहे? मिलीमीटर, मिलीमीटर. हम्म ओके. आणि त्याच्यानंतर हे जे शून्य ते एक आहे ना, शून्य ते एक हे आहे सेंटीमीटर, सेंटीमीटर. ठीक आहे, बघा आता हे आहे सेंटीमीटर. मग एक सेंटीमीटर मध्ये किती रेषा आहे तो? जर हे मिलीमीटर एक असेल, हा लहान भाग असेल इथं, आता हा मी कलर दुसरा वापरतो समजा याला. हे बघा इथं हे जे लहान माप आहे, हे लहान लहान जे माप आहेत ना, हे लहान माप हे मिलीमीटरचे आहेत. ओके, मग जर शून्य ते ह्याच्यामध्ये इथं एक मिलीमीटर हा लहान असेल तर अशा रेषा किती घ्याव्या लागल्या तेव्हा सेंटीमीटर झाला. हा इथं सेमी आहे, सेमी. ठीक आहे, हा दहा घ्यावा लागतो. किती घ्यावा लागतो? दहा सेमी. मी आता त्याला इंग्लिश मधून शब्द वापरलाय सेंटीमीटर. ठीक आहे, सेमी. दहा बारक्या बारक्या रेषा घेतल्या की एक सेंटीमीटर होतो. मग असं पुढे गेलं तर हे दहा आणि दहा वीस झाले बारके बारके, आपण त्याला मुद्दाम बारके म्हणतोय, पुढे समजून सांगेल. वीस मिलीमीटर होतात. पुन्हा असे पुढे गेलो की तीस होतात, परत असे गेलं की चाळीस होतात. म्हणजे काय, ह्या पट्टीवरती साधारणपणे पंधरा सेंटीमीटरचं माप आहे या पट्टीवर, म्हणजे ही पंधरा सेंटीमीटरची पट्टी आहे. आले लक्षात? पंधरा सेंटीमीटर. मग आता पुढची गोष्ट सांगतो, मिलीमीटर आहे ना, मिलीमीटर हे फारसं वापरत नाहीत. ठीक आहे, मग काय वापरतात हो? सेंटीमीटर वापरतात. सेंटीमीटर, सेंटीमीटर हे माप वापरतात. आता ही जी पट्टी आहे, ही पट्टी याने आपण काय मोजतो, आपल्या वहीवर आखून जर तुमची आकृती वगैरे असेल तर. त्याच्यानंतर थोडी मोठी पट्टी असते आपल्याकडे स्टीलची, बरोबर आहे. या स्टीलच्या पट्टीवरती ना तीस सेंटीमीटरच्या लाईन बसतात. किती? तीस. म्हणजे ही माझ्याकडची ही जी पट्टी आहे ना काचेची, हिच्यावरती पंधरा सेंटीमीटर बसतात, हिच्यावर तीस सेंटीमीटर बसतात. ठीक आहे, माप वाढलं की अंतर वाढतं. पुढचा मुद्दा बघा, माप जर वाढलं, वस्तू मोठी झाली की अंतर वाढतं. मग अंतर वाढलं, आपण अशी पट्टी पट्टी घेऊन मोजणार आहेत का?
पट्टी पट्टी लावून नाही, मग मोठं माप करावं लागतं. बघा आता आता मी मोठ्या मापाकडे आलो. एक मीटर, बघा मोठं माप, एक मीटर बरोबर हे जे छोटे छोटे सेंटीमीटर होते ना, हे शंभर घ्यायचे. किती घ्यायचे? शंभर सेंटीमीटर घ्या. ठीक आहे. जेव्हा ह्या पट्टीवरती जर तीस असतील अशा तीस तीस सेंटीमीटर, तर अशा तीन पट्ट्या आणि आणखी दहा सेंटीमीटर घेतले की मग तुमचं एक मीटर एवढं होतं. म्हणजे शंभर सेंटीमीटर घेतले स्टीलच्या पट्टीसारखे मोजून की एक मीटर होतो. मग तुम्ही म्हणाल सर हे कुठे अजून? हे माप तुम्ही आता ज्या बेंचवर बसलात ना, शाळेत असाल, क्लासमध्ये असाल, वर्गात, तो बेंच आहे ना तुमचा, तो साधारण एक मीटरचा आहे, साधारण किंवा थोडा मोठा आहे. त्याच्यानंतर तुम्ही एखाद्या शिंप्याकडे गेलात का, टेलरकडं, त्याचा जो तो मशीनचं माप असतं ना, ते एक मीटरचं असतं. कपड्याच्या दुकानात जर गेलात तर त्यांच्याकडे एक अशी काची ही पट्टी असते, लाकडाची किंवा लोखंडाची, ती एक मीटरची असते. त्याच्यावरती ते एक मीटर कापड लावतात आणि कापून देतात. हे मीटर कापड मोजण्याचं माप आहे. आले लक्षात? मग आता आपण हे बघितलं की एक मीटर बरोबर शंभर सेंटीमीटर. किती? शंभर सेंटीमीटर. ठीक आहे, एक बरोबर, किंवा त्यालाच असं म्हणतात सेमी. हा ओके, किंवा इंग्लिश मधून त्याला असं करतात सेमी. ठीक आहे, एक मीटर बरोबर एवढं. मग आता तुमच्या घरामध्ये तुम्हाला शर्ट शिवायचा असेल तर एक मीटर, तुमच्या भावाला शिवायचा असेल तर दोन मीटर, वडिलांचा ऍड करायचा असेल तर त्याच्यात आणखी दोन मीटर केलं, चार मीटर, असं माप वाढतं की नाही? किंवा आपण एक साधं उदाहरण घेतलं, जर घरात साडी असेल तर साडी किती असते? सहा मीटर, सहा वार मोठी असते की नाही? उदाहरण मोठं होतंय, अंतर वाढत चाललंय. बघा आता आता मीटर हे लांबी मोजण्याचं माप आहे. म्हणजे कपड्याची लांबी मोजायची असेल तर मीटर. मग दोन गावातलं अंतर मोजायचं असेल तर काय पट्टी घेऊन मोजणार नाही, त्याला वेगळं माप आहे, त्याला आहे किलोमीटर. काय आहे? किलोमीटर. ते आपण पुढे पाहणार आहोत. आता मीटर बघू. ठीक आहे, चला आता आपण मीटर हे माप समजून घेऊ. एक मीटर बरोबर शंभर सेंटीमीटर आणि एक मीटर बरोबर शंभर सेंटीमीटर आणि एक किलोमीटर बरोबर हजार मीटर. बघा परत लिहितो, एक मीटर बरोबर शंभर सेमी, लहान माप, बरोबर, आणि एक किलो लिहिलंय किलोमीटर, म्हणजे किलो म्हटलं तुम्ही कुठेही लक्षात घ्यायचे याच्यानंतर, किलो म्हटलं की एक हजार घ्या. काय घ्या?
एक हजार ग्रॅम असेल, मिली असेल, सेंटी असेल, एक हजार. किलो म्हटलं की काय घ्यायचंय? एक हजार. मग एक किलोमीटर बरोबर एक हजार मीटर. इथं सेमी नाही हा, इथं मीटर आहे. एक किलोमीटर बरोबर एक हजार मीटर. दोन गोष्टी लक्षात आल्या. हे सेंटीमीटर छोटं माप होतं, त्याच्यापेक्षा कपडा, टेबल, मशीन मोजण्याचं माप आहे एक मीटर. आणि दोन गावातलं अंतर मोजायचं असेल तर एक हजार मीटर घ्यायचे. ते तशा पट्ट्या आहेत ना कपड्याच्या दुकानातल्या, तशा एक हजार मीटर की एक किलोमीटर होतं. मग ते कसं मोजतात? ते टायर जे असतं ना तुमच्या गाडीचं, ते गोल असतं बघा, त्याने जेवढे चक्कर मारले ना तेवढं तुमच्या वडिलांच्या गाडीच्या याच्यामधलं मीटर फिरतं. एक टायरचा एक चक्कर एक मीटर, दुसऱ्या टायरचा एक चक्कर, असे त्या चक्कर मारल्या की त्याच्यावर किलोमीटर ठरतात. ठीक आहे, चला आता आपण आपल्या समोर उदाहरण बघू. जर पाच मीटर असेल तर सेंटीमीटर किती? बघा मी इथं लिहितो एक मीटर बरोबर शंभर सेमी, ठीक आहे, किंवा सेमी. परत आता ते तुम्हाला तेच तेच ऐकायला येईल. मग पाच मीटर बरोबर किती? एक मीटर जर शंभर असेल तर पाच बरोबर किती? पाचशे. कारण पाच गुणिले शंभर बरोबर हे दोन शंभर तसेच लिहिले आणि पाच एक पाच म्हणजे शंभर, पाचशे सेमी. किती? पाचशे सेमी, बरोबर. ओके. त्याच्यानंतर सात मीटर बरोबर किती? मग सात गुणिले शंभर, कारण तिकडे शंभर आहे ना, आपल्याला मीटरचा सेंटीमीटर मध्ये काढायचा आहे, म्हणून आपण ह्या पाचला शंभरने गुणलं. काय केलं? शंभरने गुणलं. समजलं काय झालं? ह्या पाच मीटरचा आपल्याला शंभरने गुणून पाचशे सेंटीमीटर केला. हे मोठं माप होतं विद्यार्थ्यांनो, आणि हे छोटं करायचं. छोटी गोष्ट जास्त लागते, छोटी गोष्ट जास्त लागते, छोट्या मापाने गुणलं. ठीक आहे. त्याच्यानंतर आठ मीटर गुणिले शंभर सेंटीमीटर बरोबर हे होते सात मीटर बरोबर सातशे सेमी. हा, त्याच्यानंतर हे झाले आठ गुणिले आठशे सेमी. मी मराठीतून लिहितोय, कधी इंग्लिश मधून लिहितोय मुद्दाम. ठीक आहे. तीन मीटर बरोबर तीन गुणिले शंभर सेमी बरोबर तीनशे सेमी, परत इंग्लिश मधून लिहिलं. नऊ मीटर बरोबर नऊ गुणिले शंभर नऊशे, नऊशे सेमी. Okay, very good. आलंय लक्षात?
हे झालं तुमचं अंतर मोजण्याचं माप. ठीक आहे, आपण याच्यातनं केलं. आता तुम्हाला मी एक सांगतो बघा, आपण सेंटीमीटर मध्ये माप घेतलंय. मग आता जर तुम्हाला असं म्हटलं की एका मुलाकडे तीनशे सेंटीमीटरची तीनशे सेंटीमीटरची दोरी आहे, बरोबर, तीनशे सेंटीमीटरची दोरी आहे आणि दुसऱ्या मुलाकडे चारशे सेंटीमीटरची दोरी आहे, चारशे सेंटीमीटरची, तर दोघांकडे मिळून किती सेंटीमीटरची दोरी होईल? एक दोरी तीनशे सेंटीमीटर म्हणजे साधारण तीन मीटर, दुसरी दोरी चारशे सेंटीमीटर म्हणजे चार मीटर, मग दोघांची मिळून किती दोरी होईल? हा शून्य शून्य. इथं लक्ष द्या, इथं सेमी आहे त्याच्यामुळे डायरेक्ट तुम्ही सेमी सेमीची बेरीज करू शकता. हे दोन शून्य आणि हे झाले सातशे. दोघाही मित्रांची मिळून दोरी होईल सातशे सेंटीमीटर. आले लक्षात? जर हे दोन्ही एकक समान असतील तर सरळ बेरीज करता येते. ओके, ठीक आहे, चला पुढचं बघू. आता पुढचं म्हणजे इथं दोरी काय झाली? वाढली. आता आणखी एक उदाहरण सांगतो. एका माझ्या एका मित्राकडे एक हे होती गोल्डन रंगाची टेप किंवा दोरी, ठीक आहे, लेस असते ना कपड्याला लावतात तशी, तिचं माप होतं अडीचशे सेमी. किती होतं? अडीचशे सेमी. आणि माझ्याकडे होती एक दोनशे सेंटीमीटरची लेस, दोन रंगाची होती. त्याच्याकडे होती तांबड्या रंगाची, माझ्याकडे होती हिरव्या रंगाची. मग आमच्या दोघांची मिळून किती टेप होईल किंवा किती लेस होईल? करता येईल का? हो, करता येईल. इथे सेंटीमीटर आहे, इथे सेंटीमीटर आहे, सरळ बेरीज करा. हे शून्य, हे सेमी तसेच्या तसेच घ्या. हा शून्य खाली घेतला, हा पाच तसा घेतला, हा चार घेतला, म्हणजे आमच्या दोघांकडे मिळून झाली साडेचारशे सेमीची लेस. आले लक्षात? ओके. समान माप असेल तर बेरीज करणं सोपं जातं. ठीक आहे, त्याला काही फारसा विचार करावा लागत नाही, करता येते. आता आपण दुसरं माप बघू. माझ्याकडे नऊशे सेंटीमीटरचं नऊशे सेंटीमीटरची दोरी होती आणि माझ्या मित्राला मी त्यातली चारशे सेंटीमीटरची कट करून दिली, चारशे सेंटीमीटरची दोरी कट करून दिली. आता माझ्याकडे किती दोरी शिल्लक राहिली? दोन्हींचे माप एकक समान आहेत. हे काय आहे? एकक. कशाचं? लांबी मोजण्याचं. हे कशाचं आहे? एकक. कशाचं? दोन्हीचे कापड मोजण्याचे. मग वजाबाकी करा, हा गेला, हा गेला, नवातून चार गेला, पाचशे सेंटीमीटर. माझ्याकडे उरली पाचशे सेंटीमीटरची दोरी. ठीक आहे, ओके. आता आपण मीटर मधलं बेरीज करू, मीटर. ठीक आहे, बघा पाच मीटर, पाच मीटरचा एक कपड्याचा तागा आहे, कपड्याचा बंडल, त्याला तागा किंवा बंडल म्हणतात, ठीक आहे, पाच मीटरचा. आणि आम्हाला ध्वज तयार करायला, ध्वज तयार करण्यासाठी आणखी बारा मीटरचा तागा लागतो. तर एकूण किती मीटर कापड लागतंय? एकूण किती मीटर कापड लागतं? पाच मीटरचा आमच्याकडे तागा आहे, आम्हाला बारा याचा आणखी लागतो, म्हणजे एकूण कापड किती लागतं? हे काय आहे? मीटर. हे काय आहे? मीटर मीटर. उत्तर येणार मीटर मध्ये. समान एकक समान अंतर वापरलेलं आहे. पाच सात आणि हे एक किती झाले? सतरा मीटरचं कापड लागणार आहे. तुम्ही म्हणाल हे सर सोप्या बेरजा आहेत, असू द्या, हे इकडे लक्ष द्या मीटरचा, ठीक आहे, ओके. आता बघा पुढचं उदाहरण आहे. माझ्या मित्राकडे पंचवीस मीटर तार आहे, कंपाऊंड टाकायला तार आहे पंचवीस मीटर, आणि माझ्याकडे पस्तीस मीटरची तार आहे, ठीक आहे. तर आमच्या दोघांची मीटर, दोघांची मिळून किती मीटर तार होईल? हे पण मीटर आहे, हे पण मीटर आहे, मग मीटर मीटरची बेरीज होईल मीटर मीटर का फिटर होईल? नाही, मीटरच होईल, ठीक आहे, ओके. पाच आणि पाच शून्य, एक आला हातचा. याच्यात हातच्याची बेरीज होते, अंतर वाढत जातं, काही अडचण नाही. <clears throat> दोन आणि एक तीन, तीन आणि तीन सहा, दोघांची मिळून आमच्याकडे होईल एवढी. ओके, आता लक्ष द्या मी काय सांगतोय. माझ्या मित्राकडे दोन मीटर आणि पन्नास सेंटीमीटरची तार आहे. किती आहे? दोन मीटर आणि पन्नास सेंटीमीटर. तर माझ्याकडे एक मीटर आणि वीस सेंटीमीटरची तार आहे. बघा मी काय केलं आता, माझ्या मित्राकडे दोन मीटर आणि पन्नास सेंटीमीटर आणि माझ्याकडे एक मीटर आणि वीस सेंटीमीटर, मग आमच्या दोघांची तार किती? बेरीज करू, दोन मीटर आणि पन्नास सेंटीमीटर, ठीक आहे, अधिक एक मीटर आणि वीस सेंटीमीटर. जेच ते माप असेल ना तशीच्या तशी बेरीज होते. हे इथं सेंटीमीटर येणार, उत्तर येणार सेंटीमीटर मध्ये. हा शून्य, पाच आणि दोन सात, हे आहे मीटर मध्ये, हे झाले तीन, किती झाले? तीन मीटर सत्तर सेंटीमीटर. म्हणजे माझ्याकडे आमच्याकडे एकूण झाली तीन मीटर आणि सत्तर सेंटीमीटरची तार. ओके, समजले? Very good. आता आपण काय करू, ह्याच मीटर आणि सेंटीमीटरची वजाबाकी करू. बघा माझ्या मित्राकडे नऊ मीटर आणि आठशे सेंटीमीटर, आठशे नको म्हणायला आता, ठीक आहे, कमी घेऊ आपण, ऐंशी घेऊ. ओके, ठीक आहे, ऐंशी सेंटीमीटर, ऐंशी सेमीची तार आहे.
तर त्यातली तार, त्यातली पाच मीटर आणि तीस सेंटीमीटरची तार गंजून खराब झाली, त्यामुळे ती कट करावी लागली. तर तार उरली किती बघा आता इथं नऊ मीटर ऐंशी सेमी इकडं असं लिहितो आणि पाच मीटर तीस सेमी, दोन्ही सेमी आहेत, इंग्लिश मराठीत काही फरक पडत नाही, वजाबाकी करतो. सेम सेमीचा सेमीच येईल, शून्यातून शून्य गेला, आठातून तीन गेला पाच, हे मीटर आहे मीटरच, नवातून पाच गेले चार मीटर पन्नास सेंटीमीटर हे राहील. आपण इथं बिना हातच्याचे माप समजावून घेतले. ठीक आहे, आता एक हातच्याच्या मापाची बेरीज देतो, बघा काय होईल. माझ्या मित्राकडे दोन मीटर आणि सत्तर सेंटीमीटरची एक तार आहे, माझ्याकडे तीन मीटर आणि साठ सेंटीमीटर इतकी तार आहे. बघा आता काय होतंय, तर तर काय होणार आहे, आमच्याकडे एकूण तार किती, प्लस करायचं. आता हे विसरू नका, एक मीटर म्हणजे शंभर सेंटीमीटर, मग शंभरच्या पुढे गेले का ते इकडे ऍड करायचे. कळतंय की मी काय म्हणतोय? शंभर सेंटीमीटरच्या पुढे गेले की इकडे ऍड करा. हे सेंटीमीटरला सेंटीमीटर घ्या, हा शून्य शून्य, ठीक आहे. सात आणि सहा किती झाले, तेरा, तेरा झाले, हा झाला एकशे तीस. आता काय करा, मी तुम्हाला काय सांगितलं होतं, हा जो एक आहे हे दोनच अंकाचा इथं ठेवा, हा एक हातचा द्या याला, कारण तो एकशे तीस झाला, तो शंभरच्या पुढे गेला, हा हातचा मीटर मध्ये जाईल. एकशे तीस शंभरच्या पुढे गेला ना की ते एक मीटर कापड होतं ना, इकडे गेलं म्हणजे इथं झाले दोन आणि एक तीन, तीन आणि तीन झाला सहा मीटर, दोघांची मिळून झाली सहा मीटर तीस सेंटीमीटर तार. अशी गणितं आपल्याला येणार आहेत. ठीक आहे, ओके. चला आजच्या भागामध्ये आपण फक्त लांबी मोजण्याचा मीटर आणि सेंटीमीटर हा घटक समजून घेतला. पुढच्या भागात किलोमीटरचा समजून घेऊ. घटक आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. थांबतोय. Good day, bye.
आनंदाची शाळा आमुची आनंदाची शाळा, आनंदाची शाळा आमुची आनंदाची शाळा.